प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता वैतागून सागरला म्हणत असते की सईसारख्या गोड मुलीचे बाबा तुम्ही कसे असू शकता? आणि मुक्ताचा हा प्रश्न ऐकून सागर खूप चिडतो. तो रागातच मुक्ताचा हात पकडतो आणि तिला म्हणतो की जेव्हा तुम्हाला सत्य समजेल ना तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आणि मग तो मुक्ताचा हात झटकून देतो आणि तेथून बाहेर जातो. तर मुक्ताला या गोष्टीमुळे खूप त्रास झालेला असतो. ती मनाशी म्हणत असते की हा सागर असा का वागतोय, इतकी चिडचिड का करतोय? तर दुसरीकडे सागर बाहेर जातो. तो रागातच म्हणत असतो की ही मला सांगणारी कोण आहे, ही मला एवढं कसं काय बोलू शकते, सई माझी मुलगी आहे. आणि मग तो मोठ्याने ओरडून म्हणतो की मी सईचा बाप आहे, कळलं ना? आणि तो रागाच्या भरात काचेचा एक ग्लासही फोडून टाकतो आणि तो आवाज ऐकून मुक्ता धावतच बाहेर जाते. सागर जे काही करत आहे ते बघून ती खूप चिडते. ती सागरला काही बोलणार इतक्यात सागर म्हणतो की गप्प बसायचं, हे माझं घर आहे आणि ती मुलगीसुद्धा माझी आहे. त्यावर मुक्ता म्हणते की घर असेल तुमचं, पण सई तुमच्या एकट्याची मुलगी नाही हे लक्षात ठेवा. मात्र सागर म्हणतो तू यापुढे काही बोलू नको, नाहीतर रागाच्या भरात मी काय करेल ते मलाही कळणार नाही. त्यामुळे मुक्तासुद्धा ओरडून म्हणते की तुम्हाला जे करायचं आहे ते करा, एक काचेचं ग्लास कशाला फोडताय, सगळे फोडून टाका. आणि त्यामुळे सागर रागाच्या भरात बाकीचे सुद्धा काचेचे ग्लास फोडतो. त्यामुळे मुक्ता रागातच तेथून निघून जाते. तर त्या दोघांचा आवाज ऐकून इंद्रा बाहेर येते. सागरची अवस्था बघून तिला वाईट वाटतं. तर सागरला त्याने केलेल्या चुकीची जाणीव होते आणि तो त्या काचांजवळ जात त्या पुन्हा काचा जोडण्याचा प्रयत्न करतो. मात्र त्यावेळी त्याला हर्षवर्धनचं बोलणं आठवतं आणि तो त्याच विचारांमध्ये असताना काच त्याच्या हाताला लागते, हातामधून रक्त येतं. इंद्रा पटकन त्याच्या जवळ जाते, त्याला उठवते आणि म्हणते की सागर हे काय करतोय तू? तुटलेल्या काचा कधी परत जोडता येऊ शकतात का? बघ तुझ्या हाताला जखम झाली ना. आणि मग ती सागरच्या जखमेवर औषध लावून देते आणि मग ती सागरला रडतच सांगते की सागर असं नको रे वागू, ती पोर तुझ्या प्रेमासाठी भुकेली आहे, एकदा तिचा हात हातात घे, तिच्याशी प्रेमाने बोल. तुला आठवतंय का जेव्हा सईचा जन्म झाला होता तेव्हा तू किती खुश होता, सगळ्या पगारामधून तू पेढे आणले होते आणि गावभर वाटले होते, पण आता मात्र तू तिच्याकडे बघतही नाही. त्या दिवशी तू सगळ्यांसमोर तिच्यावर ओरडला, ती बिचारी रडत सगळ्यांना सांगत होती की पप्पाचं माझ्यावर प्रेम नाहीये. आणि हे सगळं ऐकून सागरला वाईट वाटतं. आणि मग त्यानंतर इंद्रा सागरला सांगते की त्या सईची पहिली आई तर नाव घेण्याच्या सुद्धा लायकीची नाही आणि ही नवीन आई, तिच्यावर माझा विश्वास नाही, तू सुद्धा सईसोबत नीट वागत नाही आणि तिच्या काळजीपोटीच मी आणि बापूंनी एक निर्णय घेतला. त्यावर सागर विचारतो कोणता निर्णय? तर इंद्रा सांगते की आम्ही हे घर सईच्या नावावर केलं आहे. आजच सकाळी वकील आले होते, आम्ही आमचं जे होतं नव्हतं ते सगळं काही सईच्या नावावर केलंय. आणि ते ऐकून सागरला मोठा धक्का बसतो.
तो म्हणतो की हे सगळं करायची काय गरज होती? आणि त्यावर इंद्रा म्हणते की मग आम्ही काय करू, आम्हाला सईची खूप काळजी वाटत होती. त्या बिचाऱ्या पोरीला असं नको वाटायला की आई वडिलांच्या भांडणामध्ये माझ्याकडे कोणीही लक्ष देत नाही, मी या घरातीलच नाही, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आदित्य तर आमचा राहिला नाही, पण सई तुझा अंश आहे, या घराची वारस आहे, त्यामुळे मग आम्ही हा निर्णय घेतला. त्यानंतर ती सागरला म्हणते की मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, पण आजकाल तुझ्याशी बोलताना खूप भीती वाटते. आणि मग ती रडतच सागरला म्हणते की घरात सगळ्यांना तुझ्याविषयी आदर वाटायला हवा रे, भीती नाही. आणि त्यावेळी मुक्तासुद्धा त्या ठिकाणी येते. ती इंद्रा सागरचं बोलणं ऐकत असते. इंद्रा सागरला समजावते की तू नीट वाग सागर, आता तू मोठा झाला आहे, तुझ्या पाठीत रट्टा मारून नीट वाग असं तुला सांगताही येणार नाही, पण एकदा शांतपणे विचार कर. आणि त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर सागरला सुद्धा या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत असतो आणि मग तो मनाशी म्हणतो की आता बास झालं, आता सई नक्की कोणाची मुलगी आहे हे शोधून काढायलाच हवं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तो ऑफिससाठी तयार होत असतो आणि डॉक्टरांसोबतही बोलत असतो. त्याने सईची डी एन ए टेस्ट करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्याचवेळी सई आणि मुक्ता त्या ठिकाणी येतात. मुक्ता सईच्या केसांची वेणी घालून देत असते, तिला छान तयार करत असते. आणि त्यावेळी सागरचं लक्ष रबर बँडकडे आणि कंगव्याकडे जातं. तो त्या दोन गोष्टींकडेच बघत असतो, कारण त्याला डी एन ए टेस्टसाठी सॅम्पल हवे असतात. आणि मग त्यानंतर तो ऑफिससाठी तयार होतो. तर इकडे मुक्ता आणि सई गप्पा मारत तयार होत असतात आणि मग त्यानंतर मुक्ता सईला घेऊन ब्रेकफास्ट करण्यासाठी जाते आणि तिचा कंगवा मात्र तिथेच असतो. आणि मग त्यानंतर सागर पटकन त्यामधून सईचा एक केस घेतो आणि तो हॉस्पिटलमध्ये जातो. त्यानंतर तो डॉक्टरांना सांगतो की डी एन ए टेस्टसाठी मी हे सॅम्पल आणलं आहे, पुरेसं आहे ना? त्यावर डॉक्टर म्हणतात हो. आणि मग त्यानंतर ते विचारतात की कोणाची डी एन ए टेस्ट करायची आहे. त्यावर सागर पटकन बोलतो की सई सागर कोळी. त्यावर ते डॉक्टर म्हणतात म्हणजे तुमच्या मुलीची का? त्यावर सागर म्हणतो हो, पण त्याला पुन्हा हर्षवर्धनचं बोलणं आठवतं की ती तुझी नाही तर माझी मुलगी आहे. तर डॉक्टर सागरला विचारत असतात की ती तुमची मुलगी आहे ना, मग तुम्ही डी एन ए टेस्ट का करताय? त्यावर सागर म्हणतो की आहेत काही पर्सनल रिझन, मी नाही डिस्कस करू शकत. त्यावर डॉक्टर म्हणतात ठीक आहे, पण यासाठी मला तुमचंही ब्लड सॅम्पल लागेल. आणि ते सागरला काही टेस्ट लिहून देतात आणि त्याला सांगतात की तुम्ही या टेस्ट करून या आणि रिपोर्ट मला दाखवा. त्यावर सागर हो म्हणतो आणि बाहेर जातो. तर दुसरीकडे मुक्ता बापूंसाठी चहा घेऊन येते आणि मग ती बापूंना म्हणते की मला असं वाटत आहे की आपण सागरला जी शिक्षा दिली होती ती आता बास करू. त्यावर बापू म्हणतात नाही सुनबाई, जोपर्यंत सागरला अक्कल येत नाही तोपर्यंत त्याची ही शिक्षा सुरूच राहणार, असू दे त्याचं खाणं पिणं बंद.
आणि त्यावर मुक्ता खाली मान घालून त्यांना सांगते की सागरना कधीच त्यांची चूक लक्षात येणार नाही. आपण इथे त्यांचं खाणं पिणं बंद केलं आहे, मात्र ते माझ्या घरी जाऊन भरपेट जेवण करतात. माझ्या घरचेसुद्धा त्यांचे लाड करतात, त्यांची सगळी कामं करून देतात. आणि ते ऐकून बापूंना धक्का बसतो. दुसरीकडे सागर ब्लड टेस्ट करण्यासाठी चाललेला असतो आणि त्याचवेळी त्याला त्या हॉस्पिटलमध्ये एक लहान मुलगी आणि तिचे वडील दिसतात. ती लहान मुलगी वडिलांना म्हणत असते की बाबा प्लीज मला सोडून जाऊ नका, तुम्ही गेलात तर मला खूप भीती वाटेल, तुम्ही इथे माझ्या जवळच बसा. आणि मग तिचे वडीलसुद्धा तिच्या जवळच थांबतात आणि त्या दोघांकडे बघून सागरला त्याने सईसोबत घालवलेले आनंदाचे क्षण आठवतात. तर दुसरीकडे मुक्ता बापूंना सांगत असते की मम्मीसुद्धा खूप काळजीमध्ये असतात, सागर जेवण करत नाही म्हणून त्यासुद्धा जेवण करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सागर माझ्या घरी जाऊन माझ्या आईच्या हातचं खातात, ते सुद्धा व्हेज, याचा त्यांना खूप त्रास होतो. पण त्याचवेळी इंद्रा त्या ठिकाणी येते. तिने मुक्ताचं अर्धवट बोलणं ऐकलेलं असतं आणि मग ती मुक्ताला खूप सुनावते. बापू तिला कसंबसं शांत करतात आणि मुक्ताला तेथून जायला सांगतात. आणि मग ते इंद्राला म्हणतात की सुनबाई मला हेच सांगत होती की सागरची शिक्षा आता बास करू, मम्मींना खूप त्रास होत आहे. आणि ते ऐकून इंद्रा खूपच खुश होते आणि आनंदाने सागरसाठी मच्छी मटण बनवायला जाते. तर दुसरीकडे त्या लहान मुलीला आणि तिच्या वडिलांना बघून सागर स्वतःशी म्हणतो की हे काय करत होतो मी, सई जरी माझी मुलगी नसली ना तरी लहानपणापासून मी तिच्यासोबत आहे. ती जेव्हा या जगात आली पहिल्यांदा तिने डोळे उघडले तेव्हा मी होतो. ती माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपायची. माझ्या आईवडिलांनी तिला लहानाचं मोठं केलं आहे. जरी ती माझी मुलगी नसली तरी माझं तिच्यावर खूप प्रेम आहे. ही डी एन ए टेस्ट करून मला तिचं आणि माझ्या घरच्यांचं आयुष्य, त्यांचा आनंद उद्ध्वस्त करायचा नाही आहे. आणि मग त्यानंतर तो धावतच त्या डॉक्टरांच्या केबिनमध्ये जातो. दुसरीकडे मुक्ताला सागरचं वागणं आठवत असताना तिच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तर इकडे सागर खूप पॅनिक होतो आणि डॉक्टरांना सांगतो की मला डी एन ए टेस्ट करायची नाही आहे, मला माझ्या मुलीचे सॅम्पल परत द्या. आणि मग तो सॅम्पल घेऊन तेथून जाण्यासाठी निघतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर दारू पिऊन सावनीच्या घरी जातो आणि तिला विचारतो की मला खरंच सांग, सई आपल्या दोघांची मुलगी आहे ना? तर दुसरीकडे मुक्ता सागरचीच वाट बघत असते आणि अचानक तिला सावनीचा कॉल येतो. ती नाटक करत मुक्ताला सांगते की तुझा नवरा इथे आला आहे आणि तो माझ्याशी खूप वाईट वागतोय, तू प्लीज इथे ये आणि त्याला घेऊन जा. त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे. मात्र त्यानंतर सावनी हसतच फोन कट करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.